आज माणसं खूप आहेत, एक एकाहुनी बळीर आहे. चमत्काराला नमस्कार करणारी लोक आहेत. खूप वाद झाला मागं रेड्यामुखी वेद बोलवल्यावरून, त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही आणि बोललं नाही पाहिजे. कुणाला काय म्हणायचं तर म्हणू देत जा, आपण बोलायचं नाही त्याच्यावर. आपण बोललं की त्याला प्राधान्य प्राप्त होतं, तो मोठा होतो महाराज. एखाद्यानं टीका केली ना आपल्यावर, त्याला बोलायचं नाही, त्याला प्रतिउत्तर द्यायचं नाही, म्हणू दे. सहन करायला शिकलं पाहिजे. काय होत नाही त्यांना. कुणी मानू अथवा न मानू, पण तो बोलवल्याच रेड. आता आताच्या रेड्याला पटणार नाही, त्याला आपण त्याला काय करणार? तो काळ तुम्हाला अजून लक्षात नाही आलं. जे म्हटले ना मागं रेडा बोलवला नाही, त्याच्यात एक शब्द होता, तुम्ही ऐकलं नाही. काय शब्द होता माहिती आहे का? म्हणे रेड्याच्या मुखातून वेद बोलवले, माणसाला वेद शिकवले नाही. म्हणजे रेड्याच्या मुखातून वेद बोलवले त्यांना मान्य आहे. तुम्ही अर्थ शिकले नाही. अहो लय विजय येतो आपला संप्रदाय, माणसं शिकत नाहीत म्हणू ते काय नसतं. तसे पण दुर्जन माणसाची गरज आहे देशात. दुर्जन जर नसेल सज्जनाला किंमत नाही ना महाराज, कोण ओळखेल तुम्हाला? फार गरज आहे, म्हणू द्या. आणि त्यांना त्यांना टीका करू नका, त्यांना काही म्हणू नका, म्हणू द्या त्यांनी, काही हरकत नाही. आणि ज्याला पात्रता नाही त्यांनी तर अजिबात म्हणू नका. खरंच सांगतो, ज्याची पात्रता ते कुणी म्हणावं, ते आमचे गुरुवर्य चैतन्य महाराजांनी म्हणावं, रामभाऊ राऊत बाबांनी म्हणावं, बंडा तात्यांनी म्हणावं. ते संप्रदायातले वाघ आहेत, महिन्याची वारी करतात ते. हा? आपल्याला अजून वाऱ्याच माहिती नाहीत, आपण कसं काय बोलू शकतो? खंडन कुणी करू नये महाराज, मंडनाचं ज्ञान लागतं. खंडन कुणालाही करता येत नसतं. आमचे बाबा म्हणायचे पाठामध्ये, मंडनाचं ज्ञान ज्याला आहे त्यांना खंडन करावं. उगीच तुम्ही आता आप्पा मार झाला म्हटलं तुम्ही चांगलं नाही वाजवलं राव, जमल का म्हणून? ते म्हणतील तुम्हाला येतं तिरकेट तकता येतो? तुम्ही कधी पखवाजाला कणिक लावली का, धागेनाता वाजवला का? तुम्ही कधी तिरकेट तकता तिरकेट तकता असा रियाज केला का? तुम्ही उगा म्हटलं हे कृष्णदेव मार झाला तुमचं सिंत वाजवणं जमत जमल का असं म्हणून? ओंकार महाराज तुमचं चुकलं असं जमणार नाही ना. मग खंडन कोणी करावं ज्याला मंडनाचं ज्ञान आहे. सध्या लोकांना फक्त खंडन करायचा नाद लागलेला, फक्त खंडन करणार. अरे मंडन बघ येत आहे का तुला? मंडनाचं ज्ञान पाहिजे तेव्हा खंडन केलं पाहिजे. पुन्हा ऐका, मंडन ज्याच्याकडे मंडन आहे ती माणसं बोलली पाहिजे. ज्याला मंडन नाही ना त्यांना शिव्या देऊन काही फायदा होत म्हणून काही नसतं. हजारो आमच्यासारखे रेडे माऊलीने बोलवलेत महाराज. हे माऊली महाराज रामायण करतात, हे बालाजी महाराज कीर्तन करतात. हे जे इथं बसलेले आहेत ना व्यासपीठावर, हे सगळे माझ्यासहित सातवीच्या पुढची शाळा माहिती नाही आम्हाला. सातवी सातवी सातवीच्या पुढची शाळेत गेलेलो नाही मी. महाराष्ट्र म्हणतो महाराज काय तुमचा आवाज आहे, काय तुम्ही वा कथा सांगता, काय तुम्ही महाराज ती प्रमाण म्हणता. अरे काय ज्ञानोबराने आम्हाला बोलवलंय महाराज.
बोलवलंय रेड्यामुखी. आम्ही रेडेच आहेत. शाळेतनं जाणारी माणसं रेडेच असतात, निर्बुद्ध असतात. अहो खायला म्हणून शिकायला म्हणून पाठवलंय आळंदीला, जा आळंदीला जा, इथं राहू नको. ही माझी आई बसलेली आहे कीर्तन कथेला, इथं विचारा तिला, माझ्या बापाने काढून दिलेलं आहे मला. काढून दिलेली मुलं जर कीर्तनकार होतात तर रेडा नाही बोलवलं का माऊलीनं? रेडाच बोलवलं. ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, हे ज्ञाना हे रेड्यामुखी वेद. मुखातून रुचा पडायला लागले. पैठण हातबल झालं. ब्रह्मवृंद नुसते पाहायला लागले. हा रेडा वेद बोलतोय, रेडा रेडा रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भद्विजांचा हरविला. फार गोड चाल आहे बरं का, ही आमच्या वारकऱ्याची चाल आहे. आमचे गुरुवर्य रखमाजी महाराज नवले चाल म्हणायची. अर्थ बघा किती गोड आहे त्याचा. रेड्या मुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. माझा साधकाचा
भोती सुखरूप ज्ञानोबा माझा.